काहीतरी लागला मित्रांनो, छोटासा. हे blubber lip लागली बघा, प्रॉपर माशाची मित्रांनो आपली पहिली कॅच ही बघा, blubber lip. काय लागलाय बघा मित्रांनो, अगेन. काय बऱ्यापैकी दिसते का प्रॉपर साईज? फोटो घे थंबनेलला. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा PM fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, जसं का तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं, आपण टॅकल शॉपिंगसाठी मुंबईला गेलेलो आणि बऱ्याच वस्तू शॉपिंग केल्या. आणि मित्रांनो, जस्ट आम्ही आलो रत्नागिरीमध्ये. सध्या येऊ आम्ही रत्नागिरीच्या आमच्या रूमजवळ एका ठिकाणी गावामध्ये आम्ही रूम घेतल्यात आणि तिकडनं आम्ही जाणार आहोत थेट इथून बेट फिशिंगला. आजचा पहिला दिवस आहे, डे 1. तर आपली मंडळी कोण कोण आहे ना ती तुम्हाला पहिले दाखवते बघा. या बाजूला बघा, ही आमची मंडळी आहे. बॅग पॅक करताना, सगळा सामान पॅक करताना. आणि मी जी नवीन बॅग आणलेली ना तुम्हाला दाखवते बघा, दुकानाची. ही बघा इतकी टाईट भरलंय ना, आता तुम्हाला बॅग फुगली बघा किती, त्याच्याविषयी तुम्हाला समजत असेल. वजन कमसे कम 7 ते 8 किलो क्रॉस असेल वजन. जर पॉसिबल झाला तर तुम्हाला वजन पण करून दाखवेन. आणि पूर्ण आम्ही रेडी झालो बेट फिशिंगसाठी. आम्ही आता इथून जाणार होतो, आमचा एक स्पॉट आहे त्या ठिकाणी. तर आपली सगळी मंडळी रेडी आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल ना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओंचा अपडेट भेटत जाईल. तर आता जी पुढची व्हिडिओ असेल ना याचे म्हणजे आपण मला मोबाईलशी शूट करायला नाही भेटणार, ऑफकोर्स गोप्रो सेटअप करायला लागेल, तर गोप्रो पण बॅगमध्ये आहे. आता थेट जाऊ आपण गाडीमध्ये बसून आपल्या स्पॉटवर, पुढची व्हिडिओ गोप्रोने शूट करू. चला, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा. काम 25 आता. ओके चल. तर मित्रांनो, या बघा, हा जो समोर स्पॉट दिसतोय ना, आम्ही लय लांबशी चालत आलो. या स्पॉटला आम्हाला जायचं आहे आणि मीच पुढे आहे आणि पब्लिक दाखवते बघा तुम्हाला.
ही बघा आमची सगळी मंडळी, सगळं सेटअप घेऊन आणि भाई आपला बिर्याणी घेऊन. उदय मजनू रायता किधर है? चला आता आम्ही रायता तिकडे दाखवू. सध्या हाय टू लो टाईड चालू आहे आणि तिथं गेलो बघू वॉटर कंडिशन काय आहे आणि आमची कंडिशन काय होईल ती बघू. तर चला मित्रांनो, व्हिडिओ मध्ये बनून राहा, भरपूर मजा येणार आहे. बेटचा सेटअप आणि स्पिनिंगचा सेटअप आपला ऑलवेज रेडी. काय बोलती पब्लिक, सगळी पब्लिक <laughs> काम 25 आहे बोलता. मित्रांनो बनून राहा, पुढे जातो, गोप्रो सेटअप करतो. चला तर मित्रांनो हा बघा या स्पॉटला पोहोचलोय आणि इथं मी माझा सेटअप जोडाचा आता प्रयत्न चालू आहे माझा. तिथं आपला खंबा लावून ठेवलाय, बघू शकता. इथं सेटअप दोन जोडतो, एक स्पिनिंग आणि एक बेट. वॉटर कंडिशन चांगले आहे. आपले मित्र बघा त्या साईडला लाईनीला उभे आहेत बघा, सगळं दिसत असतील तुम्हाला. बघा प्रत्येकाने सुरुवात केली, कोण कास्टिंग करतंय, कोण सेटअप जोडतंय. बघा सगळं आपलं मित्रमंडळी रेडी झालं. तर चला मी पण सुरुवात करतोय आणि बाकीची आता पुढची रेकॉर्डिंग गोप्रो शूट करेल. जे काय भेटेल ना व्हिडिओमध्ये बनवून राहा, सगळं दाखवेन. व्हिडिओला जर तुम्हाला मजा आली ना, मासे बघून काय लागतील तर ते व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला नक्की फॉलो करा. चला आता आवाजाचा थोडासा इश्यू होऊ शकतो, कारण का मोबाईल मी बंद ठेवेन बोललो माईक हा काम नाही करणार, माईक पण बंद, गोप्रोचा आवाज येईल जर काय असेल तर. वारा भरपूर आहे त्याच्यामुळे वाऱ्याचा आवाज येईल, थोडासा ऍडजस्ट करा. चला बाकीचा शूट इथून करूया. चला बघा आपला मित्रांनो रीग बनवलेला, जसं का पूर्ण विकतच आणले कुठं नाही. बघा 10 नंबर म्हणजे 10 नंबरचा हुक आहे बघा, डायरेक्ट रेडीमेड. याला स्विवेल पण आहे बघा, डायरेक्ट इथं लाईन भरायची, मेन लाईन, ही लीडर, हा वजन शिस्सा आणि गल, याला घास, काम ओके. आणि ही पिशवी ठेवायची आपल्याच बॅगमध्ये, आपल्याला काम येईल, परत फेकाची नाही. आणि याच्यामध्ये बेट आहे. चला आता ही लाईन जोडतोय आणि पुढे भेटू. तुम्हाला दिसत असतील बघा, गाबोलीचं फ्रेश बागडा. खोल बाबा झाकण खोल, ना तर बर्फ वितलल, मासं खराब व्हायचा, बेट खराब व्हायचा. छोटा गल आहे 10 नंबर थोडा, म्हणून थोडा बारकाच घासला हो. एकदम जरासा टोक बाहेर काढून ठेवू, एकदम जरासा.
चला आता कास्टिंग करूया. बेट लावलाय, लाटा बघा कसल्या खतरनाक, असं वाटतं इथंच मोठ्या लाटा येतात. हे व्हिडिओ काढ व्हिडिओ. तिथं बघा मित्रांनो, आपल्या मित्राला तिथं लागलाय, नितीनला लागलाय बहुतेक काहीतरी. चला सुरुवात तर झाली, आता आपण पण कास्टिंग करूया. मित्रांनो लागलाय काहीतरी, तगडी कॅच आहे, पण लाटा आहेत मजबूत, काहीतरी तगडी कॅच आहे. हेसाल आहे म्हटलं काय लागलाय ना काय नाही, हेसाल लागली मित्रांनो, हेसाल. साईज साईज बघा हेसालीची. म्हटलं लागला grouper किंवा स्नॅपर. साईज बघा बेकार. जर चावली ना मित्रांनो ही तर काम 25 समजाचा. रत्नागिरीची आपली पहिली कॅच, ही काय आपण घेणार नाही, ही टाकून देऊ. काहीतरी लागला मित्रांनो छोटासा, हे फिंगर मार्क, फिंगर मार्क नाही सॉरी, blubber लिप लागली बघा. प्रॉपर माशाची मित्रांनो आपली पहिली कॅच ही बघा, blubber लिप, मस्त चांगली साईज आहे. blubber लिप बोलतात मित्रांनो हिला. बघा हात बघा, कम्प्लीट हाता बसते, मस्त साईज आहे, एक नंबर मित्रांनो. तांबीच्या जातीमध्ये एक नंबर टेस्टी तांब बोलतात ना, तर ही blubber लिप एकदम डिमांडमध्ये आहे मासा हा. चला अनूक करूया. बघा मित्रांनो बेट लावला परत, दोन कॅच झालाय दोन कास्ट मध्ये, आता तिसरी कास्ट केलंय, बघूया काय येते आता. काय ढील सोडतोय एकदाच. बघा मित्रांनो समोर लागलाय मजबूत काम. असा का सुटतोय रे, बसून देऊ नको. लागलाय ना बसलाय दगडाला बघा. टिचकी मार टिचकी मार टिचकी मार, एकदाच पलल बघ. लागलाय मित्रांनो आणि बसलाय बघा खालती. बघा तिथं लाईन आहे. लागला मित्रांनो काहीतरी डोमा, बिग साईज डोमा. ही बघा ही साईज भेटले मित्रांनो डोम्याची, कडकडीत आहे. बघा कसली साईज आहे मित्रांनो डोम्याची आपले, डेंजर सीन साईज. ही आपली ब्लॉक भरली पित्त आणि डोमा इथं. हा कडक साईज आहे, पाव किलो आहे आरामात. काय लागलाय बघा मित्रांनो अगेन. <laughs> मित्रांनो आजपासूनची मला दुसरी लागली की हेसाल, दुसरी सेकंड, टोटल चौथी कॅच आणि दुसरी हेसाल. डेंजर सीन आहे हिचा. तोंडांची हुक्काराचा बोललो काम बेकार आहे. हेसाल लागली का मासा नाही लाग डबल. कसली गुतली बघा डेंजर. काहीतरी लागलाय मित्रांनो पुन्हा एकदा. डोमाय वाटत. blubber lip snapper. हे बघा मस्त बेट टाकून ठेवलेला आणि आपल्याला कॅच झालेली आहे ती blubber lip snapper. आजच्या दिवसातील आपली दुसरी ब्लबर लिप. कसला सुंदर मासा आहे, एक नंबर मासा आहे ह्यो. खावाला पण भारी आहे आणि डिझाईन पण भारी. बघा बघा इतका भारी मासा आहे ना, दिसायला डिझाईन तर भारीच आहे आणि एकदम खतरनाक आहे बघा ब्लबर लिप. चला ठेवूया. बस बाय बस, गपचूप बस. चला आता परत टाकू. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, लाईक केल्याशिवाय मजा येत नाही. बघा कसले उन्हान सगळं आम्ही अँगलर मित्र तुम्हाला प्रॉपर मासे कसे पकडतात ना rod fishing नी बेटनी ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. एक लाईक तर नक्कीच द्या. चला
तर मित्रांनो fishing करता करता वाजला 1 वाजून क्रॉस झाला आणि सगळी आपली मित्रमंडळी बघा दमून थकून आले. प्रत्येकाला काय कॅच लागली ती माहिती नाही, कारण का प्रत्येकजण लांब लांब होतं. आणि बिर्याणी बनवलंय जेवाला. ही बिर्याणी मित्रांनो बनवलंय यानीच, जो बिर्याणी वाढतंय ना सर्व बनवलंय. पण आम्ही जेवाची व्हिडिओ बघायच्या आधी बिर्याणीचा एक बनवता बनवता एक छोटासा 2-4 मिनिटाचा काहीतरी व्हिडिओ बनवलाय, तो बघा आणि मग या.
बघा मित्रांनो बिर्याणी बनवता हो आणि 2 लेअरिंग झाल्या ना ऑलरेडी गलती. बघा कशी लेअरिंग करता होते. ही तिसरी लेअर, हलकी हलकी लेअर चालू आहे. आणि इथं चिकन बनवलं आहे बघा, बिर्याणी मसाला तर बरिस्ता आहे बघा.
आज जाईल का? ट्रॉलिंग.
शेवटची लेअरिंग, चिकन नाही राहिला.
वरती नाही टाकायचं चिकन कधी.
इथं रायता पण बनवला आहे. तर बरिस्ता टाकू वर्षी, बरिस्ता टाक पहिला. प्रॉपर प्रॉपर टोप भरलाय बघा. गाणी इग्नोर करा, कॉपीराईट येईल नाही तर म्हणा. <laughs> घे दम देवाला वर्षी घे, बस बस जास्ती नको, आधी वल्ल चावल. आता जाईल बिर्याणी दम देवाला.
तर बघितलीच मित्रांनो कशी बनवली व्हिडिओ. आता या बाजूला बघा बिर्याणीचा लुक कसा आलाय, वास म्हणजे सुगंध बिर्याणीचा तुम्हाला आम्ही इथून माईकच्या द्वारे दाखवू शकत नाही. पुन्हा आपलं जे मित्रमंडळी आहेत ना ते तुम्हाला आता दाखवतील खाऊन का कशी झालंय. होय बाई, हा नाही, एक नंबर शब्द बॅन आहे बा, मग असा बोल, भारी झाले. तू खा पहिले नंतर बोल.
कडक कडक
खा पहिले खा. हा भारी दंब खाईन मी तर.
अरे रेंज ना वाटतं.
बाबा आपल्याला कसे आले बघा. ए ए मी काय म्हणतोय, रायता किधर है?
पुरण.
उरण? अरे रायता, रायता बिरयानी का रायता किधर है?
अभी तवसाल में.
तवसल में क्या भूल गए? ठीक आहे चलो. चला मित्रांनो आता करता सुरुवात. अशा प्रकारे बिर्याणी आहे. किरणनी चांगलीच जतलं आहे, घामकारशी येईल. चला बघू आता करता हो बिर्याणीचा काम तमाम. आणि तिथं रॉड लावलेले आहेत बघा आमचं प्रत्येकाचं. बघू हे काय भेटला तुला? ए काय भेटला या बाईला? काय नाही भेटला तुला? काय नाही तुला र, तुला र ब्लू लाईन तुला,
काहीच नाही.
याला मग काय तुला?
मला एक बबरली पाणी, एक हेकरू छोटा.
फॉर्मला आहे गडी. चला आता करतो सुरुवात, तोडतो बिर्याणी. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करा. चला तर मित्रांनो सगळी मंडळी आपली जेवून झालेली आहे बघा. बिर्याणीचा टोप दाखव बघा. बिर्याणीचा टोप झाला खाली, रिकामा झाला आहे. आता हे जरा थोडा आराम करतात. एक अँगलर गेला तिकडं आणि आपण पण जाऊन इकडं बघू काय भेटते आता. भेटेल काय रे मच्छी?
100%. त्या असली का आपण झालं.
चला तर मित्रांनो जेवून आलो आपण, तिथं जेवायला बसलेलो आणि वातावरण बघा कसला आला. कालपर्यंत जोर घेतलेली पावसाने, पण आता बघा कसला मोसम, ढग बघा कसलं. गोप्रो कसा जस्टिफाय करते माहिती नाही, पण बघा आता तुम्ही चेक करा. जेवून सगळं आपली मित्रमंडळी आली आणि मी इथं घास खालेला आपला नवीन बेट लावून टाकला. आता बघू काय होतं थोड्या वेळाने. टाईट चेंज होईल मित्रांनो, लोटो आहे आता थोड्या टायमान चालू होईल. तर बघू आपण स्पिनिंगचा सेटअप जर जोडला तर स्पिनिंग किंवा जिगिंग करू. तुम्हाला मजा आली असेल तर लाईक करा आणि फॉलो करा.
हे लागला मित्रांनो बऱ्याच टायमानंतर, पण बसलाय दगडीला. बहुतेक ते ग्रुपवरच पाहिजे. टाईट बसला एकदम. बघू नंतर निघला तर व्हिडिओ ऑन करतोय. आहे बऱ्यापैकी ठीकठाक आहे. बोललो ना आहे, आपण कमी झूट नाही बोलता. आहे बऱ्यापैकी ठीकठाक आहे. बोललो ना आहे, आपण कमी झूट नाही बोलता. मित्रांनो बोलले लोक ना यकरू हाय. कसा आहे पीस हा बघा मित्रांनो, हात आहे ना लाईन टिचक्या देऊन देऊन हे बघा बोटा लाल परली दाखव, हे बघा लाल परली बोटा मित्रांनो, टिचक्या देऊन देऊन शेवटी कारला. अपन कभी झूठ नहीं बोलता, स्पेशली fishing के मामले में. आ जाओ मित्रांनो, बोलले लोक ना यकरू हाय. कसा आहे पीस हा बघा मित्रांनो, हात आहे ना लाईन टिचक्या देऊन देऊन हे बघा बोटा लाल परली दाखव, हे बघा लाल परली बोटा मित्रांनो, टिचक्या देऊन देऊन शेवटी कारला. अपन कभी झूठ नहीं बोलता, स्पेशली fishing के मामले में. आ जाओ. पावर आहे का नाही डायवाची? हा नाही चालूच ठेवूया. तिची यो प्लायर बेकार कडक साईज, बेटचे हिशोबान प्रॉपर साईज आहे. कसा बसलेला अंदाज आहे का नाही मासा आहे म्हणून. बाबा मी सोरलाच नसता, मला माहिती आहे ना साईज काय होती ती. बाबा आत पोत गिल्लाय बाईने.
आता तुम्हाला साईज दिसेल बघा मित्रांनो. बेट फिशिंगला आजच्या दिवसाला मला एकट्याला मित्रांनो 5 कॅच लागल्या. 2 हेसाली तुम्ही बघितल्या असेल मोठ्या मोठ्या, 2 blubber lip snapper आणि एक ढोमा. ती मच्छी याच्यामध्ये आहे, त्या आपण हेसाली काय घेतल्या नाही त्या टाकल्या. आणि ह्यो आजचा grouper दिसते का प्रॉपर साईज? फोटो घे थंबनेलला, पिक्चर घेता येते बघ. बघा मित्रांनो, तुम्हाला खोटा वाटेल तर याच्यामध्ये कॅच आहेत आपल्या 2 blubber लिप आणि एक ढोमा आहे. आणि ह्यो आता आजचा grouper, आजची बिग साईज. दणक्या काय मासा काढीनच मी कसला बसला बघलो ना, किती शेअर फाईट. मी कॅमेरा बंद केलता पण तो पण जवळजवळ अर्धा तास जास्त असेल नाही, अर्धा तास जास्तला बसला. ऍक्च्युली मी बेट लावून बाजूला बसलेलो फोनमध्ये जरा इंस्टाग्राम स्क्रोल करत, तर बाजूला ही रॉड वाकवलेली पूर्ण. झाला काम. बघू अजून थोडा वेळ करू आपण आणि जाऊ घरी. व्हिडिओ आवडले लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओ करतो धमाकेदारच येणार आहेत, बनवून राहा. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा. चला
तर मित्रांनो आजचा सेशन संपलाय आपला. ही बघा सगळं अँगलर दमलन. यो नितीन इकडं आहे. नितीन काय गेम केलीस?
एक छोटासा हेकरू आणि एक बबल.
छोटा एकरू आणि blubber लिप, कोणालाच काय नाही ना.
आता मग दोनला आहे.
तर का ते मागं पण आहेत, त्यांना जास्त काय नाही कोणाला. आज गेम एकट्यानेच केलंय.
आणि तो आहे PM.
बघा 2 blubber लिप, एक grouper आणि एक ढोमा.
माझा एक मोठा पीस गेला,
नितीन सांगते, नितीनचा एक मोठा पीस गेला,
एक बिग पीस म्हणजे नाही बोलला तर 3.5-4 किलोचा हेकरू गेला.
3.5-4 किलोचा गेला सांगतोय. माझं पण 2-3 मिस झालं, पण मी काय वजन केला नाही पाण्यान.
तिथं माझा मूड ऑफ झाला.
पुन्हा आता बघा आजची व्हिडिओ इथपर्यंतच मित्रांनो. ही होती गेम बेट फिशिंगची.
एवढा बेकार ना ड्रॅग खेचीत ना नेला ना
जर का मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशाच काहीतरी fishing च्या रिलेटेड व्हिडिओचा अपडेट भेटत जाईल. तर याच्या पुढच्या व्हिडिओ तर धमाकेदार असतील, तुम्हाला माहिती आहे. आम्ही सध्या उद्या बघा रत्नागिरीमध्ये सध्या बीचवर चालत आहोत. एक सेशन बेट फिशिंगचा संपून घरी चाललो आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये याच्यापेक्षा धमाकेदार मासे भेटतील. हीच हिचाच प्रयत्न करू का मासे मोठं मोठं भेटतील. ट्रॉलिंगचं सेशन असणार आहे, जिगिंग पॉपिंग बघू. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.